भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. आपल्या या राजुरीच्या ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिरातून आता देव घरी घेऊन जाण्याचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. चिरंजीव सौभाग्य कांक्षणी सृष्टी हिच्या लग्नानिमित्त देव उजळलेले आहेत आणि उजळल्यानंतर या ठिकाणी ते देव असे घेऊन चाललेले आहेत.
आता इथे आहे ना, हे भंडारा इथंच आहे बरं का, याच्यातच. बसा बसा खाली लगेच.
देव घरी आणलेत आता आणि आल्यानंतर सगळ्यांनी मिळून तळी भरतायत.
बरं बरं, बसा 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 लगेच. हा धरा.
हे लग्नघर आणि लग्नघरात आता ही सगळी लगबग. पाच पावली करणं असं म्हणतात त्याला. आलेल्या पाहुणे मंडळींची लगबग.
देवा खंडाळ्या रायाला ग सईबाई, खंडोबरायाला रायाला रायाला रायाला. बाईची हळद तुम्ही यावया कार्याला ग सईबाई, यावया कार्याला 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 कार्याला.
म्हणून केलता फोन. ती म्हणली तू जावली आली तर तू म्हणली मी येईन म्हणले.
अशी दुसरी पत्रिका द्यावा गणोती गणाला ग सईबाई. अग ती गणाला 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 गणाला. अशी दुसरी पत्रिका द्यावा बाळाच्या मामाला ग सईबाई. बाळाच्या मामाला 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 मामाला. अशी तिसरी पत्रिका द्यावा खंडोबाराया. अशी दुसरी पत्रिका. माझ्या रे कार्याला खंडेराया तुम्ही यावा ग सईबाई. अग तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
खंडेराया तुम्ही यावा संग माळ सला घ्यावा ग सईबाई.
माळ चला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या रे कार्याला बहिणीनाथा तुम्ही यावा ग सईबाई.
आव तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
भैरुनाथा तुम्ही यावा संग जोगेसरी यावा ग सईबाई.
जोगेसरी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या रे कार्याला शंकर तुम्ही यावा ग सईबाई.
आव तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा बाई यावा.
शंकर तुम्ही यावा संग पार्वती यावा ग सईबाई.
पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
अश्विनी पुढं व्हायचं. थांबा ना, यांना उचलून.
हळद फोडायला सवासिनी कोण कोण ग सईबाई.
आग कोण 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 ग कोण कोण कोण.
पांडुरंगाची रुख पांडुरंगाची रुखमी न ग सईबाई.
आग रुक्मिण रुक्मिण गईन रुक्मिण.
हळद कायाली कोण्या कलवरीच्या हात ग सईबाई.
कलवरीच्या हात बाई हात हात बाई हात.
बाई गातडी माझ्या तातडी मुळ जात ग सईबाई.
आग मुळ जात बाई जात ग जात बाई जात.
हळद काय हळद घासा ती वळी माझी वाटी ग सईबाई.
माझी वटी माझी वटी ग वटी माझी वटी.
बाई माझी तिनावरी बांधीते कपडपटी ग सईबाई.
आग कपडपटी कपडपटी ग पटी कपडपटी.
हळद घासा ती वळी माझी बोट ग सईबाई.
आग माझी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
बाई माझी तिनावरी भरी ते मला वाट ग सईबाई.
आग मळवट मळवट ग वट मळवट.
हळद घासा ती वळी माझी चोळी ग सईबाई.
माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी. बाई माझी तिनवरी बांधी त्या मुंडावरी ग सई बाई. अग मुंडवळी मुंडवळी गवळी मुंडवळी. बाई माझी तिनवरी बाहोरी ग सई बाई. अग ढवळी गाई बाई गाई ग गाई बाई गाई. बाईचं तरी माझ्या
गावात गेला अजून आलंच नाही.
बाई ग सई बाई. अग औषधई बाई गाई ग गाई गाई गाई.
बरं फोडा फोडा.
बाईचा तरी माझ्या मामा भेटी ती मामाई ग सई बाई.
आम्हाला एक फोटो पाहिजे हा.
बघा इथं.
नमस्कार. चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सृष्टी हिच्या शुभविवाहानिमित्त आज हळद फोडण्याचा आणि दळण्याचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त आपलं हे लग्नघर पाहुण्यांनी गजबजले. जिकडे तिकडे कामाची लगबग आहे. इकडे फुलांचे हार केले जात आहेत, काही हार मांडवाला गेलेत, काही मंडळी छान गप्पा मारत आहेत. इकडे जेवणाचा टेम्पो आलाय, इकडे शेवती करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हे गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठाची अशी नाजूक नाजूक शेवती केली जातात, नंतर ती तळून ती पाकात टाकली जातात. खायला बरेच दिवस ती टिकतात. असा हा पारंपरिक प्रकार आहे शेवती करण्याचा. इकडे अनेक झाडांनी सुंदर फुलांनी नटलेली ही झाडं, झाडाखाली बसलेली मंडळी गप्पा गोष्टी करत असताना हा नवरीचा भाऊ सुजल. इकडे जर बघाल तर इकडे रुखवत करायचा कार्यक्रम सुरू आहे. सारणाच्या पुऱ्या केल्या जात आहेत. आधी गव्हाचं पीठ आणि मध्ये राळे आणि गूळ याचं हे सारण आणि आपल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी हे रुखवत करण्याचं काम इथे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सुरू आहे.
ही आमची सगळ्यात मोठी आजी आहे, दादांची मावशी, हे नवरीची पंजाई. आणि या नवरीच्या सगळ्या जवळच्या काक्या, माम्या, मावशा, आत्या. घरात सुद्धा तसंच सगळीकडे. हे बघा, इथे तळून झालेल्या पापड्या आणि त्याचा तो आता रूखवत भरला जातोय. तर असं हे सगळीकडे बालगोपाळांनी भरलेलं घर.
असंच ठेवणार आहे ना?
हे बघा, इथे आता हे लाह्यांचे लाडू करायचं काम सुरू आहे. गुळाचा पाक, इथे लाह्यांचे लाडू, तिळाचे लाडू, इथे लाडू करणाऱ्या या सृष्टीच्या काक्या दोघी स्पेशल आहेत इथे, पूनम आणि सुनीता. सृष्टीच्या आज्या, सृष्टीच्या आत्या, नमात्या, दोन आज्या, ह्या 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 पण आजीच है ना, योगिता काकी, ही एक आजी, या मुंबईच्या आजी म्हणतो आम्ही तुम्हाला. असं सगळीकडे असं मस्त वेगवेगळे प्रकार करण्याचं काम सुरू आहे आणि हे सगळे पदार्थ नवरीला रुखवतात दिले जातात. हे आमच्या आत्या, किसा आत्या बोट्याच्या, सृष्टीच्या आत्या, ह्या माझ्या आत्या आणि ही सृष्टीच्या आत्या. आता दळण्यासाठी दुसरा घाणा सुरू आहे. सृष्टीची थोरली बहीण श्रुती, सृष्टीची वहिनी ऐश्वर्या आणि सगळ्या पाहुण्या. गाणं गाणं.
येईन कसाई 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 दयान कसाई.
आता उखाणा घेतला जाणार आहे. आमच्या या जना मामी आहेत. बर, गाणं म्हणताय, बर म्हणा.
हिरवा कंकर माणिक मोती हाती घेऊन पंच आरती, डोंगरा डोंगराचा लागला लढा, गाव उंच खडकाव पडला खडा, 8 दिवसांनी चौघडा, पुढे झोपला वरडाचा गाडा, वरडाच्या गाड्यावर दिली उटी, काकीने शवपूजनाला कुटी, शवपूजनाचा बांधला फेटा, कोळ्याचा मान मोठा, कोळ्याची पुजली कावड, आली मारुतीची दवड, मारुतीला बांधला शाला, विशीत कशाचा गलबाला, वाजंत्री वाजन 60 मोर मारणीच्या आत, मारणीला दिली साडी, बामणानं मारली उडी, बामण म्हणतो आवरा आवरा लगीन घटका राहिली थोडी, लगीन लावून नवरदेव हसला, मामा कन्यादानाला बसला, कन्यादानाची थाळा वाटी, लजा मामाची सरली लोटी, येईन म्हणती माझी राहिली काकाळ्याची पाटी, काकीली पंक्तीला कुटी, पंगत जेवण ताट आलं वरबापाचं ताट, ताटी कोण जेवला साला, असा आहेर कोणी केला, सुदाम सोयरेन केला, साऱ्या जगात जाहीर नाही झाला, सुवर्णाचा दिवा मानकाची वाट.
मुळ्यांनी ववाळलं म्हात्र्यांचं गोत.
लग्नाच्या मांडवात इथे सगळ्यांचं आता मांडव करण्यासाठी मंडळी जमलेत आणि त्यांचं समूह भोजन या ठिकाणी सुरू आहे. नवरी आणि नवरीबरोबर आलेले इथले सगळे मळ्यातले भाऊबंद, नातेवाईक या निमित्तानं मांडव घालण्याच्या निमित्तानं आता संध्याकाळी आधी जेवण आणि आता मांडव घालण्याचं काम सुरू आहे.
शिंगाचा सखे ग एक बाळी या रंगाचा.
मांडव डाळ्यांचा कार्यक्रम आहे आता. मांडव डाळ.
एक शिरूळ शिंगाचा सखे ग एक बाळी या रंगाचा.
एक सारळ्या शिंगाचा सखे ग एक बाळ रंगाचा.
गाड्याची बैलकाची, गाड्याची बैलकाची,
ऐक ना.
गाड्याची बैलकाची,
ही आहे सृष्टी, हिचं आहे लग्न आणि तिच्या लग्नानिमित्त हे मांडवडाळ्यांचं आता प्रयोजन आहे. असं छान सगळीकडे छान छान असं तयारी, लगबग लग्नाची, रांगोळ्या, फुलांचे हार.
सखे ग एक काजळ
काजळ ढोळ्याचा.
एक काजळ.
गाड्याची बैलकाची, गाड्याची बैलकाची,
गाड्याची बैलकाची, गाड्याची बैलकाची.
यांच्या बैलांना बाशिंग सखे ग, यांच्या बैलांना बाशिंग,
यांच्या बैलांना बाशिंग सखे ग, यांच्या बैलांना बाशिंग.
यांच्या पायी पंजन तोड, यांच्या पायी पंजन तोड,
यांच्या पायी पैंजण तोड,
पंजन तोड सखे ग, यांच्या पायी पंजन तोड,
यांच्या पायी पैंजण तोड सखे ग, यांच्या पायी पैंजण तोड.
गाड्याची बैल कशी, गाड्याची बैल कशी,
गाड्याची बैल कंची, गाड्याची बैल कंची.
यांच्या बैलांना सोनेरी सखे ग, यांच्या बैलांना सोनेरी,
यांच्या बैलांना सोनेरी सखे ग, यांच्या बैलांना सोनेरी.
यांच्या शिंगा तरी बनी, यांच्या शिंगा तरी बनी,
यांच्या शिंगा तरी बनी, यांच्या शिंगा तरी बनी,
यांच्या शिंगा तरी बनी सखे ग, यांच्या शिंगा तरी बनी,
यांच्या शिंगा तरी बनी सखे ग, यांच्या शिंगा तरी बनी.
गाड्याची बैल कशी, गाड्याची बैल ग, यांच्या बैलांना हिंगोळ,
यांच्या बैलांना हिंगोळ सखे ग, यांच्या बैलांना हिंगोळ.
यांच्या बैलांना रिबनी, यांच्या बैलांना बेगड,
यांच्या बैलांना बेगड, यांच्या बैलांना बेगड.
यांच्या बैलांना व्यागड सखे ग, यांच्या बैलांना व्यागड.
यांच्या बैलांना बेगड सखे ग, यांच्या बैलांना बेगड.
गाड्याची बैल कशी, गाड्याची बैल कशी,
गाड्याची बैल कशी, गाड्याची बैल कशी.
यांच्या बैलांना मोरक्या सखे ग, यांच्या बैलांना मोरक्या.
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 गाड्याची बैल कशी, गाड्याची बैल कशी.
गाली कृष्ण देवा यल गाली.
कृष्ण देवा लगाली, कृष्ण देवा लगाली.
कृष्ण देव यल गाली सखे ग, कृष्ण देव यल गाली.
कृष्ण देव लगाली सखे ग, कृष्ण देव लगाली.
इथून गाडा माळीला,
हाय बाय बाय.
तिथून गाडा दुमाळीला, तिथून गाडा दुमाळीला.
हे सगळे मंडळी देवदर्शन करायला चालले आता नवरीला घेऊन.
माळीला.
तिथून गाडा दुमाळीला, तिथून गाडा दुमाळीला.
उकळी भार करीतो उकळी भार.
करीत उकळी वार, करीत उकळी वार.
करीतो उकळी वार सखे ग, करीतो उकळी वार.
करीतो उकळी वार सखे ग, करीतो उकळी वार.
इथून गाडाय कळळीला, इथून गाडाय कळळीला.
इथीला.
आलाय मंडपाजवळी सखे ग, आलाय मंडपाजवळी.
आला मंडपा जवळी सखे ग.
थोडं साईड.